नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक पद भरती 1840 जागा असून त्या संदर्भात जे काही GK आहे त्यामध्ये बृहन्मुंबई स्पेशल प्रश्न येणार आहेत. 25पैकी किती येतील हे माहीत नाही, त्यांनी दोनच कंटेंट दिलेले आहेत. एक बृहन्मुंबईबद्दल माहिती म्हणजे मुंबई हे येते आणि चालू घडामोडी. चालू घडामोडीला तर मी खूप चांगल्या प्रकारचे नोट्स तुम्हाला देतोय, टर्निंग पॉईंट्स ॲपवर त्या आहेतच आणि 10 रुपयेमध्ये वार्षिकी कोर्स तुम्हाला उपलब्ध आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण 10 प्रश्न व त्याचं विश्लेषण पाहणार आहोत. विश्लेषण ज्या ठिकाणी देता येईल त्या ठिकाणी देणार आहोत, परंतु फॅक्च्युअल जास्तीत जास्त तुम्हाला असा अभ्यास करायचा आहे. बघा, ही जी काही टेस्ट आहे आपल्या ॲपवर अपलोड केलेली, त्या टेस्टची तिसरी आहे किंवा टर्निंग पॉईंट्स ॲपवर PDF पण तुम्हाला ही मिळून जाईल. मुंबई शहराचे विद्यमान जिल्हाधिकारी कोण आहेत? तर सध्या ज्या जिल्हाधिकारी आहेत त्यांचं नाव संजय यादव. मित्रांनो, आता अशा प्रकारचा प्रश्न का घेतला तर घ्यावा लागला. जसं नागपूरचे जिल्हाधिकारी GMC परीक्षेला विचारलेलं होतं, त्यानंतर पोलीस भरतीमध्ये काय विचारलं होतं की मीरा भाईंदरचे सध्याचे आयुक्त कोण आहेत, बरोबर. म्हणजे मीरा भाईंदरचा ज्यावेळेस पेपर आला म्हणजे अर्थातच मुंबई शहराचे आता पोलीस आयुक्त कोण, म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये किंवा येणाऱ्या काळात तुम्हाला मिळतील. आता ह्याच्यात सांगतोय मी, तुमच्या मेंदूला चालना भेटली पाहिजे की नेमकी तुम्ही काय वाचले पाहिजे. पुढे आहे, मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे. फॅक्च्युअल आहे, ही फळ्यावर लिहून ठेवा, तुमच्या डायरीवर लिहून ठेवा, मोबाईलवर स्क्रीनशॉट ठेवा, कसंही ठेवायचं ते ठेवा. त्याचं उत्तर 157 चौरस किलोमीटर आहे. मुंबई शहराची लोकसंख्या किती आहे? आता ही लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार आपण गृहीत धरणार आहोत. आता 2011च्या जनगणनेनुसार जर विचार कराल, मुंबई शहर म्हणतोय, बृहन्मुंबई नाही. मुंबई शहराची लोकसंख्या ही साधारणपणे 30,85,411 आहे. आणि ऑथेंटिक माहिती जी आहे ती आपण मुंबई शहराची जी काही वेबसाईट आहे ऑथेंटिक त्यावरून आपण घेतलेली आहे. मुंबई शहराची साक्षरता आपण विचारतील ती आहे 89.2%, बरोबर. हे सगळं शासकीय वेबसाईटवर आहे, तुम्हाला फक्त आम्ही अवेलेबल करून देत आहोत. असं काही नाही की नवी तुम्हाला वेळ भेटेल न भेटेल, पण तू वाचायचं काय ते तुमच्या लक्षात येणार नाही. प्रश्न यापूर्वी आम्ही वाचलेले राहतात म्हणून तुम्हाला ते देतोय. पुढचं आहे, मुंबई हे भारताच्या कोणत्या किनारपट्टीवर वसलेलं आहे? मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे भारताचा नकाशा आहे. इकडची जी किनारपट्टी असते ती पूर्व किनारपट्टी म्हटलं जातं, इकडची जी असते ती पश्चिम किनारपट्टी. ओके, मग अर्थात महाराष्ट्र आपल्या ह्या साईडला आहे आणि इकडं आहे मुंबई. मग कोणत्या किनारपट्टीवर आहे मुंबई? अर्थात पश्चिम किनारपट्टीवर मुंबई वसलेला आहे. त्यानंतर 2008मध्ये मुंबईला कोणते जागतिक शहर असे संबोधले जात होते? आता हा खूप युनिक प्रश्न आहे, याला अल्फा शहर असं म्हटलं जात होतं.
तुम्हाला असं वाटेल की हे अल्फा म्हणजे काय? अल्फाचा काय अर्थ असतो की ग्लोबल इकॉनॉमिक नेटवर्कमध्ये, जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये एखादी शहर जर खूप मोठं रोल प्ले करत असेल ना, म्हणजे त्यामध्ये फायनान्स असो, कॉमर्स, ट्रेड, आर्ट, कल्चर, सगळ्याच बाबतीत डायरेक्ट इम्पॅक्ट ज्या एखाद्या सिटीचा परिणाम होतो इकॉनॉमिकली, पॉलिटिकली, त्या सिटीला अल्फा सिटी असं म्हटलं जातं. इन केस जे काही वर्ड वापरतात वेगवेगळ्या जागतिक लेवलला. म्हणून 2008मध्ये मुंबईला कोणते जागतिक शहर असं संबोधले तर म्हणजे अल्फा शहर असं संबोधलेलं आहे. बॉम्बे शहराचे नामकरण मुंबई कोणत्या वर्षी करण्यात आले? याचं उत्तर आहे 1995. आता तुमच्यासाठी एक प्रश्न देतो, 1995 साली कोण मुख्यमंत्री होते? बरोबर, कारण ह्या नावावरून तुम्हाला मी सांगेलच येणाऱ्या काळ्या व्हिडिओमध्ये, कारण ह्याचा आणि ह्याचा खूप संबंध आहे, त्यांच्यामुळेच ह्या बॉम्बेचं मुंबई झालेलं आहे. ओके, त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते आणि ही मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचे होते, ही तुमच्यासाठी प्रश्न आहे. विचार करा, गुगल करा, थोडंफार लक्षात राहील. आणि हे प्रश्न जर तुम्ही गुगल कराल तर विसरणार नाही, गॅरंटी देतो मी. पुढचा प्रश्न आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? आता ही मुख्यालय आहे मुंबईला. आता मुंबईला आहे ही सगळ्याला माहीत आहे, पर्यायामध्ये दिल्यावर तुम्ही डायरेक्ट उतरल्या मुंबईवर प्रश्न आहे, मुंबईवरच घेणार, परंतु त्यामध्ये कोणता पॉईंट आहे तर ते नरिमन पॉईंट आहे. मुद्दा मी असा प्रश्न घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई येथे मुख्यालय असलेला, आता बघा प्रश्न तुम्हाला लक्षात यावं, मुंबई येथे मुख्यालय असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झालेली आहे? तर 1 जुलै 1995 साली SBIची स्थापना झालेली आहे. पुढे चालून उद्या मी प्रश्न घेणारच आहे, परंतु SBIचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? 3 दिवसाखालचा हा प्रश्न आहे. जर तुम्हाला हा प्रश्न क्लिक होत असेल तर तुमचा अभ्यास चालूच आहे असं समजा, नसेल तर तुम्ही ही 10 रुपयाची आपली वार्षिकी चालू घडामोडी जॉईन करा आणि रोजच्या रोज चालू घडामोडी सोडवलं तरच काहीतरी लक्षात राहते, नाहीतर उगं बोललं आणि विसरलं अशा गोष्टी होऊन जाते. पुढे मुंबईवर दहशतवादी हल्ला केव्हा झाला होता? ह्या हल्ला झाल्यानंतरच तुकाराम ओंबळे साहेबांनी किंवा शहीद तुकाराम ओंबळे यांनी काय केलं होतं, कसाबला जिवंत पकडलं होतं. त्यावेळेस त्यांना गोळ्या लागल्या होत्या आणि ते शहीद झाले होते. म्हणजेच 26 नोव्हेंबर 2008 या साली, म्हणजे या दिवशी मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. बरं, हे झालं 5-10 प्रश्न आपण घेतलो. असे 10-20 व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू, 50 बनवू, जेवढे प्रश्न होतील तेवढे. पण तुम्ही यावेळेस वाचा, लक्षात ठेवा, मुंबईवर स्पेशल आपण प्रश्न अशा प्रकारे घेऊ. मित्रांनो, केवळ 32 रुपयेमध्ये आपण BMC जो पॅटर्न आहे, ग्रुप A, B, C आणि D या चारही प्रकारचं जे आहे 25 प्रश्न 25 मिनिट, 25 प्रश्न 25 मिनिट, बरोबर, याप्रमाणे पॅटर्नमध्ये 32 रुपयेमध्ये 10 फुल टेस्ट दिलं आणि घटकनिहाय अशा प्रकारची ही तिसरी टेस्ट आहे. असे भरपूर टेस्ट तिथं अपलोड करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.